नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण गळ्यांचे प्रकार पाहणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये आठ गळ्यांचे प्रकार पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. राऊंड गळे शिकायचे. राऊंड गळ्यामध्ये पण आहे ना तीन प्रकार येतात. एक असा निमुळता, एक थोडा यू आकार आणि एक थोडा खालून पसरट. तर ते तिन्ही पण शिकायचे का याच्यावरती बघायचे का?
हा हा करा ना.
हे बघा, आता गळा रुंदी सा दोनच, दोन किंवा म्हणजे ज्याच्या त्याच्या मापानुसार घ्यायची. आता इथे मी दोन इंच घेते आणि गळ्याची उंची दहा इंच. इथे खाली पण दोन इंच. असा हा गळ्याचा चौकोन आखून घ्यायचा. आणि आता या गळ्याच्या कोपऱ्यापासून आहे ना एक इंच आत घ्यायचं,
मोबाईल काढतो.
एक इंच आत.
लावून.
आणि असा गळ्याला आकार द्यायचा. हा झाला नॉर्मल नॉर्मल गळा, निमुळता अंडाकृती गळा होईल याचा तयार. म्हणजे आता या कस्टमरला जास्त पसरट नकोय तर असा आकार द्यायचा गोल गळ्याला. आता आपण हे कट करून बघूया कसा दिसतोय. हे बघा, हा गळा असा येणार अंडाकृती. म्हणजे ज्या म्हणजे कस्टमरला जर जास्त ब्रॉड नकोय तर हे असा शेप द्यायचा गोल गळ्याला.
ज्यांची शोल्डर छोटी आहे त्यांना ठीक आहे ना, ब्रॉडला नाही सूट होणार आहे.
हो नाही, पण बऱ्याच कस्टमरचं असं म्हणणं असतं की जास्त ब्रॉड नकोय खाली खाली सुद्धा नाही का, मग शोल्डर ब्रॉड असलं तरी चालतं. म्हणजे कस्टमरचं वेगवेगळं आवड असू शकते ना. हा गळा क्रमांक एक झाला गोलमध्ये.
नीट.
आता गोलमध्येच आपण दुसरा शेप बघूया. इथं दोन इंच रुंदी, गळ्याची उंची साडेनऊ इंच घेऊया कारण इथं पेपर कमी आहे. इथं खाली पण आपण दोन इंचच गळ्या गळ्याची रुंदी ठेवायची आणि चौकोन आखून घ्यायचा. आता आपल्याला यू गळा टाकायचा, तर इथं फक्त पाव इंचानीच आतमध्ये यायचे, हे बघा असं, आणि गळ्याला आकार द्यायचा. हा झाला यू गोल गळा. नॉर्मल हाच गळा चालतो जास्त करून.
हे बघ, हा हा झाला यू. गळा क्रमांक दोन. आता गोलमध्ये थोडंसं खाली ब्रॉड पाहिजे असतं, म्हणजे बऱ्याच कस्टमरला आहे ना असं वरती शोल्डरला कमी पाहिजे असतं आणि खाली ब्रॉड पाहिजे असतं. तर काय करायचं, इथं वरती गळा रुंदी दोनच ठेवायची, गळ्याची उंची जी काय असेल ती ठेवायची दहा साडे दहा. आता मी इथं साडे दहा ठेवते आणि खालच्या बाजूला आहे ना तीन इंच घ्यायचं गळा रुंदी, कारण ग-, खालच्या बाजूला आपल्याला ब्रॉड करायचं गळा,
थोडासा पसरट.
हम्म, खाली पसरट होणार. आणि इथून आतमध्ये अर्धा इंच अंतर घ्यायचं आणि तिथून आकार द्यायचा.
दोन गळ्याला तीन घेतलं, मग अडीचला साडेतीन घ्यायचं का?
होय, एक इंच वाढवायचं खाली, वरच्यापेक्षा एक इंच खाली वाढलं पाहिजे.
चालेल.
हे बघा, आणि वर वरपर्यंत असं बाहेरून नाही न्यायचं, इथं अर्ध्यामध्येच मिळवून टाकायचं. म्हणजे हा खाली ब्रॉड आणि वरती आहे तेवढं त्यांचं शोल्डर राहणार. बऱ्याच कस्टमरला बघा पाहिजे असतो, खूप ब्रॉड गळा पाहिजे असतो, पण शोल्डर पण उतरलं नाही पाहिजे, त्यावेळेस असा असं टाकायचं माप. हे बघा इथं बरोबर तो सरळ होतोय घातल्यानंतर. हे बघा असं. हे गोल गळ्याचेच तीन प्रकार झाले. आता इथे आपला दुसरा गळा आहे ना, पंचकोनी गळा टाकायचा आहे. तर पंचकोनी गळ्यासाठी गळा रुंदी दोनच इंच, गळ्याची उंची साडे दहा इंच, परत इथं खालच्या बाजूला पण दोनच इंच गळा रुंदी, दोन इंचाचा चौकोन आखून घ्यायचा. चौकोन आखून घेतल्यानंतर इथं पंचकोनी आकार टाकायचा आहे. तर हे बघा, या कोपऱ्यापासून असं क्रॉसमध्ये एक बाहेर एक इंच गेलं पाहिजे. इथं बाहेर एक इंच अंतर घेतलं, गळ्याच्या बाहेर एक इंच घेतलं आणि परत असं क्रॉस शोल्डरकडे जुळवून घेतलं. हा झाला साधा पंचकोनी गळा.
हे बघा, हा असा पंचकोनी गळा झाला. आणि आता यातच दुसरा प्रकार येतो, त्याला फक्त असं कर्व असतं. वरती पण तुम्ही कर्व देऊ शकता आणि खाली पण. आता बघा, गळा रुंदी दोन इंच. आता इथे उंची मी साडेनऊ इंचच घेते. इथं पण असंच दोनच इंच खाली घ्यायचंय, दोन इंचाचा चौकोन आखायचा. त्याचप्रमाणे ना मग मगाशी जो केला ना आपण पंचकोनी गळा, तसंच आपण बाहेर बाहेर एक इंचाने इथं घ्यायचं आणि असं चौकोन आखून घ्यायचा. सध्या असं आपण सरळच म्हणजे टाकायचं माप. आणि आता जो हा जो वरचा आकार आहे ना त्याचा मध्य करायचा. तर मध्येच्या आतमध्ये अर्धा मध्य करायचा असा आणि मध्येच्या आतमध्ये अर्धा इंच घ्यायचा. आणि इथं जो आकार आहे ना हा, त्याचा पण मध्य करायचा आणि इथे अर्ध्या इंचाने आत यायचं आणि कर्व द्यायचा. याला मात्र कॅनव्हास टाकावं लागतं कंपल्सरी, नाहीतर ते पलटी होतो गळा. कळलं? हा ड्रेसला पण टाकला तर छान दिसतो पुढे, पुढच्या गळ्याला ड्रेससाठी. हे बघा, हा पंचकोनी असा, हा पंचकोनी टू दुसरा. आता कोणता आपल्याला टाकायचा? व्ही गळा ना.
पान
हा व्ही गळ्याला ना शोल्डर जास्त घ्यायचं, नॉर्मलपेक्षा अर्धा इंच तरी जास्त घ्यायचं, त्यामुळे गळा रुंदी पण वाढवायची. जी काही आपली नॉर्मल ब्लाऊजची असेल ना त्यापेक्षा अर्धा इंचानी गळा रुंदी वाढवायची. तर आता आपण नॉर्मल म्हणजे आठ, हा दोन होती ना, अडीच घ्यायची.
दोन होती, अडीच अडीच आपला.
गळ्याची उंची,
म्हणजे पाच असेल तर साडेपाच असेल शोल्डर.
गळ्याची उंची साडेनऊच घेतली आणि परत इथं अडीचचा चौकोन आखून घेतला.
खाली पण वाढवायची का?
हो.
वरती जेवढं तेवढंच करायचं.
वरती अडीच केला ना, खाली तेवढंच.
आणि व्ही बघा, तुम्ही एकतर असं व्ही घेऊ शकता, हे असं व्ही, आणि नाहीतर मग थोडंसं जर हे खूपच असं म्हणजे काय म्हणतात ते निमुळतं दिस जवळ आला ना तर थोडंसं तुम्ही इथून असं थोडंसं असं घेऊ शकता.
जवळ येते ते. हम्म.
हे बघा असं, ते खूप म्हणजे चिटकून होते गळ्याला, तर तुम्ही असा घेऊ शकता व्ही गळा.
कोणता घ्यायचा आता यातला?
पसरट घ्या ना.
दोन्ही बघू कसे दिसतायत.
हा.
तो छान दिसतोय तुम्ही सरळ घेतलेला.
आधी पहिला बाहेरचा कट करून टाका आणि मग नंतर आतमध्ये घ्या.
हा हा ड्रेसला वगैरे वगैरे असं सरळच घ्यायचा.
हम्म.
ब्लाऊजला थोडंसं म्हणजे बॅक साईडला जर तुम्ही घेणार असेल ना, हे बघा आता हा असा होतोय सरळ घेतला तर.
छान नाही दिसत आहे.
खूप जवळ झाला तो.
हा, पण ड्रेसला हात चालतो, ड्रेसला
हा, चालतंय, खूप
हा हा.
हात चालतो.
चालतंय.
ब्लाऊजला म्हणलं तर बॅक साईडला थोडासा मोठा असतो ना, तर मग तुम्ही थोडंसं असं आतून आकार घेऊ शकता. हे बघा असं हा हा ब्लाऊजला ठेवा तुम्ही मागे.
हा हा ठीक आहे.
हा झाला व्ही गळा.
सेम.
हे बघा आता इथे मटका गळा टाकायचा आहे. तर मटका गळ्याला गळा रुंदी दोन, गळ्याची उंची आपण साडे दहा इंच घेतोय.
हा, थोड्या वेळात कॉल करते.
आता इथे पण तुम्ही आहे ना खाली थोडंसं वाढवू शकता, अडी अर्धा इंच वाढवायचं, म्हणजे अर्धा इंच म्हणजे इथं अडीच इंच घेतलं आणि चौकोन आखून घेतला गळ्यासाठी.
वर दोनच घेतले का? हो, तीन.
आता बघा इथे शिलाईचं सोडायचं अर्धा इंच आणि मग मटक्याचा आकार द्यायचा. तर हे बघा आता इथं खाली किती राहिलं, अर्धा इंच सोडल्यानंतर दहा इंच राहिलं, तर त्याचा मध्य करायचा पाच इंच आलं आणि परत या पाचचा परत मध्य करायचा, अडीच अडीच येईल.
दहा पाच अडीच.
आणि वरच्या बाजूला आतमध्ये अर्ध्या इंचाने आतमध्ये यायचे, अर्ध्या इंचाने, आणि इथं बाहेर अर्ध्या इंचाने जायचे. आणि व्यवस्थित असा मटक्याचा आकार द्यायचा आहे. इथं अर्ध्या इंचाच्या पॉइंटला जुळवायचं, इथं मध्याच्या पॉइंटला जुळवायचं आणि त्यानंतर इथं आतमध्ये आलो ना अर्ध्या इंचाने तिथे जुळवायचं आणि परत वरती इथं शोल्डरच्या बाजूला. बघा प्रॉपर मटक्याचा आकार येतो.
हम्म.
इसमें लगता है क्या कैनवास?
नहीं, इसमें नहीं लगता ज़्यादातर कैनवास.
कैनवास
ये दोनों के बीच में नॉट आ जाएगा ना बाद में ऊपर जो.
दिसतो ते गळे पाहिले ते पाहूया एकदा. हे बघा हा गोल गळ्यामध्येच नॉर्मल गळा, त्याच्यानंतर यू गळा गोलमध्येच, त्याच्यानंतर खाली ब्रॉड गोल, गोलच पण खालच्या बाजूला ब्रॉड. त्यानंतर इथे साधा पंचकोनी पाहिला. त्यानंतर असा कर्व असलेला पंचकोनी पाहिला. त्यानंतर पानगळा पाहिला. त्यानंतर व्ही गळा पाहिला आणि त्यानंतर हा मटका गळा पाहिला. बघा मग मैत्रिणींनो, इथे आपले आठही गळ्याचे प्रकार पाहून झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुमच्या थोडाफार जरी युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.